आणि याच्या आधी आमच्या घरातून कुणीही सक्रिय राजकारणात कुणीही नव्हतं मी आज एक पहिला व्यक्ती आमच्या घरातला की जो सक्रिय राजकारणामध्ये याने प्रवेश केलेला आहे आणि संविधान संविधान सेक्युलरिझम ह्या गोष्टी आपण फॉलो करतो आणि लोकशाही आणि या सगळ्या गोष्टी जर जिवंत ठेवायच्या असतील तर काँग्रेस असणं खूप महत्वाचं आहे मागील तीस वर्षापासून काँग्रेसचा इथं कुणी सदस्य नव्हता तर आपण मी आमच्या इतून एक विचार केला आम्ही की वाय नॉट वी आपण का नाही आपण कुठून कुठे काँग्रेस साठी प्रयत्न करायला काही हरकत नाही आणि मी काँग्रेसची उमेदवारी घेतली का अडचणी आहेत लोकांच्या सांडबाण्याच्या समस्या नागरिकांच्या याआधी प्रकाशित केलेल्या काय सांगुअल मध्ये तो विषय मागील नगरसेवक किंवा सिओ साहेब यांच्या लेवलला त्यांनी तो विषय मिटवला पाहिजे होता ड्रेनेज सिस्टिमचा सर्वात मोठा इशू आहे जो पोलीस लाईनच्या मागे hmm. तो ड्रेनेज सिस्टिम छान पाण्याचा एवढा इश्यू आहे की त्याच्या लोग राही सारखं hmm. भयंकर हजार पर्सनल आजही म्हणजे शक्यता आणि पसरत आहे तर तो त्यांनी त्यांच्या लेवलवर मिटवला नाही पण मी एक इंजिनियर व्यक्ती आहे आणि आमच्या घरात कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत तर आम्हाला माहितीये की तो विषय कसा सॉर्ट आउट केला पाहिजे ड्रेनेज सिस्टीम मध्ये कधी फ्लो असताना हा ग्रॅव्हिटेशनली असतो आपण हा तिथं मी ज्यावेळेस ती समस्या बघितली तर गटारीचा फ्लॉ ग्रॅव्हिटेशनलेला असून तो ऑपोजिट डिरेक्शनला आहे तर त्याच्यामुळे तो, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच नाही तर आम्हाला त्याबद्दल नॉलेज असल्यामुळे हंड्रेड पर्सेंट वी विल सॉल्व्ह दॅट प्रॉब्लेम आम्ही तो प्रॉब्लेम शंभर टक्के सोल्व्ह करणार म्हणजे करणार आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा विषय असे आहेत की सर्वात मोठा इश्यू जर आहे तर तो पाण्याचा विषय शुद्ध पाणी आजपर्यंत बऱ्याचशा योजना येऊन गेल्या पण आजपर्यंत कुठेही शुद्ध पिण्याचा पाण्याचा प्रश्न आजही लोकांचा सॉल्व्ह झालेला नाहीये तो शंभर टक्के आम्ही आपल्या लेवलवर ले शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व करायचा प्रयत्न हा करणार आहे आणखी बऱ्याचशा ज्या समस्या असतील आपली ज्यात बरेचशे हे गरीब कुटुंबात कुटुंबातून लोक हे शिक्ष लोक हे पुर आहे जे शिक्षणासाठी हे करतात त्यांना योग्य ते मार्गदर्शन आणि जी काही जबाबदारी आहे पुढे जायची त्यासाठी आपण प्रयत्न करत प्रयत्न मार्गदर्शनासाठी हे करणार आहे आणखी आपल्या सुशिक्षित आहेत पण त्यांना बऱ्याचशा वेळेस एज्युकेशन घेऊन पुढे जाण्याची खूप इच्छा असते पण एक सर्वात महत्वाचा विषय असतो मार्गदर्शन तर साठी किंवा ते मिळवून देण्यासाठी आणि त्याच्यातून ते पुढे कसे जाऊ शकतात त्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे नगरपंचायत मध्ये आतापर्यंत पहिल्यांदा उच्च शिक्षित उमेदवार उभं राहिले त्याच्या आमचा जाहीरनामा एक आम्ही एक तयार केलेला आहे आणि त्याच्यातून ज्या ज्या गोष्टी पॉसिबल आहेत जसं मी पहिले सांगितलं की पिण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम जो सर्वात मिशिम होतोय स्वच्छ पाणी त्याच्यानंतर एक शव किंवा इथं बऱ्याचशा वेळेस टँकर म्हणजे पाणी टंचाई भरपूर प्रमाणात ते आहे तर त्यासाठी आम्ही एक टँकर मोफत टँकरची एक व्यवस्था केलेली आहे आणि आम्ही एज्युकेशनली तुमच्या एज्युकेशन असल्यामुळे ऑब्विसली मी एज्युकेशन या गोष्टीवर भरपूर भर देणारच आहे दे ई लर्निंग सारख्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही हे करणारच आहे मीडियामध्ये एक आपला व्हिडिओ व्हायरल झालेला होता की आपण घंटागारी कचऱ्याच्या व्यवस्थेवर खूप पद्धतीने तुम्ही त्यांना मार्गदर्शन करत असताना काम ला ला ला। आज जरी दिल्ली पासून दिल्ली म्हणा किंवा महाराष्ट्रात दिल्ली पासून दिल्लीपर्यंत यांची जरी सत्ता असली तरी गल्लीत कचरा यांचाच आहे आणि त्याची कचराही जमा केला जात नाही आणि त्याची विलयाड व्यवस्थित लावली ला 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 जात नाही त्यावेळेस त्या बाबतीत बऱ्याचशा तक्रारी ह्या नगरपंचायत पासून मी या तक्रारी केल्या होत्या आणि ऑब्विसली तो विषय तर रेमा डोक्यात आहे तर सर्वात पहिले सॉर्ट आउट करण्यासाठी जे काही बाहेर सर्वतोपरी प्रयत्न करावा लागणार आहे ते करणार आहे आणि ते हंड्रेड पर्सेंट सॉर्ट आउट करणारच आपल्या जनके परिवारामध्ये आतापर्यंत राजकारणामध्ये कोणीही सक्रिय हो नव्हतं आणि आपल्या परिवारामध्ये जसे आपले वडील झाले आपले मोठे वडील झाले आणि तुमचे काका झाले हे शैक्षणिक पद्धतीने फार नोकरीवरती असताना देखील आपल्या परिवारातील कुठल्याही व्यक्ती राजकारणामध्ये सक्रिय नाही झाले पण तुम्ही काँग्रेसच का निवडला तर आपण बरोबर सांगितलं म्हटलं की याआधी आमच्या घरातून कोणीही राजकारणात सक्रिय नव्हतं माझे काका मोठे वडील वडील हे गव्हर्नमेंट सर्वंट होते तर ऑब्विसली ते तर पक्षाचं कुठल्याही पक्षाचं काम करू शकत नाही पण आमच्या घरामध्ये लहानपणापासून काँग्रेस विचार करावं आम्ही लोकशाही संविधान मानणारे लोक